जय गणेश. आम्ही मंगलमूखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आलेलो आहे. सगळं आमच्या किन्नर लोकांची आरती दरवर्षी होत असते आणि ह्याही वर्षी पार पडली. बाप्पा सगळ्यांना सुखाचा ठेवू आणि गणपती बाप्पाच्या दयाने आमच्या किन्नर लोक पुण्याचे जेवढे आहे, बाप्पाच्या दयाने त्यांना खूप आशीर्वाद राहू द्या आणि आमची पुण्याचे पुणेवासी त्यांना त्यांच्यावर पण डोक्यावर आमच्या बाप्पाचा हात राहू द्या.
नमस्कार, मी लाची पुणे कम्युनिटी प्रेझेंटेटिव्ह. सालाबारप्रमाणे याही वर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे यांनी मंगलमूखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट यांना हे आग्रहाची विनंती आणि हा सन्मान दरवर्षी देण्यात येतो. दुसरी गोष्ट अशी, गणपती चरणी आणि श्रींच्या चरणी ही प्रार्थना आहे की सर्वांना सुखाचं ठेव, समाधानाचं ठेव आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट जे काही र- मोहीम राबवत आहेत, प्रत्येक लोकांना ते कॅन्सर पीडित झालं किंवा एच I V ग्रस्त झालं किंबहुना अ, कुठली छोटी मोठी मोहीम जी श्रीमंत दगडूशेठ हलवाई आपल्या लोकांसाठी चालवत आहेत, यासाठी आम्ही पण त्यांच्या पाठीशी उभे आहे. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती! आणि त्यांची साथ अशीच आम्हाला सदैव लाभत राहो ही श्रींच्या चरणी प्रार्थना.
गजानना दुःख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. चंदनाची ओटे कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तुम्हारा, ऋणधुणते नवोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर त्रिनयना सहस्रामाचा वाटता हे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव.
ए, मधी नका घेऊ, मधी नका घालू हात, हात, हात.
<laughs>